नमस्कार मंडळी, तर तनुज ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी गेले होते दीदीसोबत एका नवीन लोकेशनला. तर काय काम आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. तर आज आम्ही गेलो होतो म्हाळुंगे येथील मराठी शाळेमध्ये. तर मराठी शाळेत गेल्यावर एक वेगळीच ऊर्जा येते, लय भारी वाटते. आणि शाळेमध्ये असं दीदीनं पाऊल टाकल्या टाकल्या या पोरीकडे अशा पळत आलेल्या. तर तिथल्या पोरी पण लय भारी होत्या. नंतर आम्ही त्यांच्या वर्गात गेलो, आम्ही छोटासा व्हिडिओ घेतला. त्यानंतर दीदी डान्स शिकवून झाल्यानंतर बसलेली. मग मी स्नॅपमध्ये त्यांचा थोडासा व्हिडिओ केला, यामध्ये बघा. तर दीदी आमची इथे यांच्या शाळेचं गॅदरिंग बसवायला आलेली. मुलींची प्रॅक्टिस झाल्यानंतर मुलांची प्रॅक्टिस घेतली.
हाय करा की, हाय करा. ए, हाय करा यार.
त्यानंतर 5 वाजले, मग झाली शाळेची घंटा. आणि शाळेची घंटा झाल्यावर आम्ही निघालो होतो आमच्या घरी.
तर घरी आल्यानंतर आता परत आम्ही चाललोय बाजारला. हाय गाईज, आता बिग बॉस लागले आणि आमच्या दीदीला मम्मीनं काम सांगितले, तर दीदी बघा.
बिग बॉस लागले म्हणून टीव्हीच्या पुढ्यात काम घेऊन बसल्या बघा.
बघूया कसं झालं.
तोंड दाखव रे. तोंड दाखव. काय झालं? कच्चा करवीच करवीच करण्यासाठी दूध दिलेलं आणि कच्चं दूध पिलं बघा. सगळ्या सगळ्या गोष्टीत हावरा पण.
बासुंदी म्हणली.
तू कशाला पिलास मग?
मग बासुंदी म्हणले.
तर अशा प्रकारे पहिला दिवस संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी गेले माझ्या आवडत्या व्यक्तीला भेटायला. तर मी पोचले लोकेशनला आणि हे घर तुम्ही बघू शकताय, खूप भारी आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझी आवडती व्यक्ती, तर ही आहे सई दिदी. तर आम्ही त्यांच्या शेतात गेलेलो, खूप भारी वाटलं शेतात गेल्यानंतर. आणि त्यानंतर हे असं त्या शेताला पाणी लावायचं होतं, तर ह्या पाण्यात 1 तास गेला पाणी लावायला नुसतं. तर हे बघा, तर गावाकडे ह्याला शेतात पाणी सोडण्याचा वॉल म्हणतात. तर पाणी सोडून झाल्यानंतर आम्ही दोघीजणी बसलो होतो झाडाच्या खाली आणि पाण्याची वाट बघत होतो. तोपर्यंत म्हटलं की वरण्याच्या शेंगा तोडूया. तर दीदी मला वरण्याच्या शेंगा तोडून देत होती.
या पाण्यानं लय दमवले, 1 तास गेला ह्याला फक्त जोडायला, पाणी जोडायला. बघा शेंगा किती भारी आहेत, हो का.
तर त्याच्या शेंगा काढत आहोत. शेंगा काढायला खूप मजा येते, पण उन्हाने खूपच त्रास होत आहे.
आमची अँकर सई दीदी. तर बघा, दीदीनं रोपं लावायला आणलेली कांद्याची, त्यातला कांदा घेऊन आल्या दाखवून.
चोरके नाही हे चोरके.
तर पाणी जोडून झाल्यानंतर आम्ही गेलो जेवायला, कारण पाणी जोडण्यातच सगळा वेळ गेलेला. मग 2 वाजल्यामुळं काकी बोलल्या की आपण पहिला जेवून घेऊया आणि मग कांद्याची रोपं लावूया.
तर तुम्ही बघू शकता की श्वेता काय करते.
श्वेता.
तर लय भारी वाटलं शेतात काम करून. आणि शेतातलं काम झाल्यानंतर आम्ही आलो घरी आणि जरा झोप काढली. झोप काढल्यानंतर परत वाजले 4. तर 4 वाजता आम्ही परत चहा केला आणि मी आलेले गवती चहाची पानं आणायला. आणि सई दीदी बघा असं चहा करत होती छान मस्तपैकी. त्यानंतर काकी गेल्या भाजी आणायला. काकी म्हणत होत्या फोटो काढ, पण मी केला व्हिडिओ, कारण माझ्या व्लॉगसाठी मला व्हिडिओ पाहिजे होता.
तर आम्ही सकाळी लावण केलेली बघा कशी झाली, किती भारी.
तर त्यानंतर आम्ही चाललो घरी आणि घरी जाताना काकीने मला काय काय दिलं बघा. वरण्याच्या शेंगा, कांद्याची भाजी. तर खरंच शेतकरी खूप भारी असतात, त्यांच्यापाशी जे आहे ते भरभरून इतरांना देण्याची ताकद शेतकऱ्याकडे असते. तर तिसऱ्या दिवशी मी चाललेले मेकअपसाठी मॉडेल म्हणून आणि मी पोचले लोकेशनला. तर त्यांनी माझा लेहंगा लुक केलेला. तर बघा कसा वाटतोय, कमेंट्स करा. मेकअप झाल्यानंतर मी तशीच गेली माझ्या बहिणीकडे आणि बहीण म्हणाली मेकअप आहे तर तिचा लेहंगा घालून आपण माझे फोटो काढूयात. तर आम्ही फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही चाललो घरी. तर घरी जायला आणि खूप वेळ होता म्हणून आम्ही गेलो थोडं महाद्वार रोडला. आणि महाद्वार रोडला गेल्यावर ही बघा काय काय खरेदी करायला, नुसता मेकअप, नुसता मेकअप. तर दिवस चौथा आणि आम्ही चाललेलो कोतळीला. तर आज होती अमावस्या आणि आम्ही चाललेलो बाळूमामांच्या दर्शनाला. तर कोतळीतसुद्धा खूप छान मंदिर आहे, तुम्ही नक्की भेट द्या. आणि आम्ही पोचलो बाळूमामांच्या इथे. तर आम्ही उभारलेलो दर्शनाच्या लाईनला आणि ही लाईन बघा प्रसादासाठी होती. तर लाईन पार करत आम्ही पोचलो मंदिरापाशी. तर दर अमावस्येला हे मंदिर सजवलं जातं या फोटोमध्ये बघा. त्यानंतर आम्ही नारळ वाढवून गेलो प्रसाद घ्यायला. तर मंदिराच्या आवारामध्ये प्रसाद खाण्यात खूप मज्जा आहे, तुम्ही नक्की भेट द्या या मंदिराला. तर जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो थोडं भजनाच्या इथे आणि इथंसुद्धा सुंदर सुंदर अशी गाणी म्हटली जातात बाळूमामांच्यावरती. तर कोणी भेट दिली नसेल तर नक्की भेट द्या, खूप छान मंदिर आहे आणि इथं बसल्यावरती तर खूपच भारी वाटते.
तर दर्शन झाल्यानंतर आम्ही पोहोचलो घरी. त्यानंतर चिक्या संध्याकाळी आमच्या घरी आलेला आणि घरी आल्यावर काय म्हणालाय बघा.
तर रील्ससाठी चिक्याचा कंटेंट बघा. हा, सांग रे.
तनु दिदे, दिवाळी कधी येणार?
पुढच्या महिन्यात.
तनु दिदे, मला फटाकड्या वाजवू वाटायला.
मग वाजव जा की तुमच्या घरातल्या.
जय बाबा, आमच्या घरात.
तेच ते सुचवले.
अगं, वाजवू दे.
तर अशा प्रकारे चौथा दिवस संपल्यानंतर पाचव्या दिवशी आम्ही चाललेलो आदमापूरला, कारण हिनं आदमापूर बघितलं नव्हतं म्हणून ही बोलली की चला जाऊन येऊया. त्यानंतर आम्ही थांबलेलो पेट्रोल टाकायला आणि त्यानंतर आम्ही गेलो आदमापूरला. तर आदमापुरात गेल्यावर खरंच खूप भारी वाटते, प्रसन्न वाटते. तर मंदिर बघूनच डोळ्याचं पारणं पिटल्यासारखं वाटते.
तर हॅलो गाईज, आमची छोटी बहीण निशा गाणं म्हणाल्या बघा. कुठलं गाणं आहे? Jingle bell. कोणी शिकवलं?
200 देतो, गाणं म्हण.
पावडर लावाल्या बघा, पावडर लावाल्या.
200 देतो, गाणं म्हण. हे जर 200 दर कर, गाणं म्हण.
तर आमची दिदी तुम्हाला काही लय साधी भोळी वाटत असेल, खरं तिचं कारनामा बघणार असं काय बघा. हे का जीव यो केवढा आहे, तिला कोंडून घातले.
तर अशा प्रकारे हा व्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.